बाबा याचं माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा हिचन माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा याचं माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा हिचन माझं लगीन लावा.
ह्याचं माझं लगीन लावा.
हिचन माझं लगीन लावा.
ह्याचं माझं लगीन लावा.
हिचन माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा
याचन माझं लगीन लावा. बाबा हो बाबा याचन माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा याचं माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा हिचन माझं लगीन लावा.
एकतर हा अखंड हरिनाम सप्ताह, त्या सर्व गावकरी मंडळींनी ठेवलेला हा मोफत भारुडाचा कार्यक्रम. वराडाला काही कमी नाही, भरपूर वराडे, पण कुणी कळलं काय माहीत. एवढं मोठं वराड आलंय पण कुणी कळलं काय माहीत. आणि उभं राहिले बघा ना कसं, ओ बघता काय, बसा खाली. एवढं मोठं वराड आलंय पण कुणी कळलं काय माहीत. नवरी कळलं वराड हातवरी करा, ओ करा की. आता नवरदेवा कळलं वराड हातवरी करा.
आपली पार्टी बाकीचे नाही वाटत आपल्या पार्टी. कोणत्या पार्टीत?
झालं.
हात वरती करा. हाय हाय आपल्याच पार्टी.
आणि बाकीचं वराड काय नुसतं गिळायला आलं काय. असो, पाहुणे मंडळींची जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी केलेली आहे. अक्षदा मिळाल्या नाही तर दगड फेकू नका. विशेष सूचना, आहेर केल्याशिवाय कुणी घरी जाऊ नये. जे आहेर करणार नाही त्याला संडास लागल्याशिवाय राहणार नाही. मग घरी गेल्यावर घे तांब्या पळ, घे तांब्या पळ, घे तांब्या पळ, घे तांब्या पळ, असं नको व्हायला म्हणून आहेर केल्याशिवाय कुणी घरी जाऊ नये. करायची का लग्नाला सुरुवात? हो म्हणा की. बाबा हो बाबा माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा हिचन माझं लगीन लावा. हो बाबा हिचन माझं लगीन लावा. बाबा हो बाबा हिचन माझं लगीन लावा.
याचं माझं लगीन लावा.
हिचन माझं लगीन लावा. हिचन माझं लगीन लावा. हिचन माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा
याचन माझं लगीन लावा. बाबा हो बाबा हिचन माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा याचं माझं लगीन लावा.
हो बाबा हिचन माझं लगीन लावा.
हळद वाटुनी वाटीला पाटा.
अतिशय सुंदर कीर्तनकार आणि भागवताचार्य अशा ज्ञानेश्वरीताई मेटकर यांना विनंती, आपण स्टेजवर यायचं आहे. या, सर्वांनी टाळी वाजवा ताईंसाठी. ताई आमच्या संस्थेमध्ये श्रीमद भागवत कथा शिकल्या येऊन. या सुरू. धन्यवाद, धन्यवाद ताई.
हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदीने उठा. बाई, माझ्या बाबानं माझा वाटोळ वाटोळ केले. एवढी सुंदर देखणी मुलगी ना मी, आणि असा काळा बाबुलबा माझ्या पदरात टाकला. त्याच्यापेक्षा ह्यो देखना बाबुलबा करून दिला असता तर कसा लक्ष्मी नारायण सारखा जोडा जमला असता. आता असो, संसार केल्याशिवाय पर्याय नाही. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदीने उठा. आणि बाबा हो बाबा हो बाबा,
याचं माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याचं माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याचं माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, हिचन माझं लगीन लावा. याचं माझं लगीन लावा. हिचन माझं लगीन लावा. याचं माझं लगीन लावा. हिचन माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याचं माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याचं माझं लगीन लावा.
बाबा हो बाबा,
याचं माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, हिचन माझं लगीन लावा.
नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. नागव्या नवरीने नवरा नेसिला, नागव्या नवऱ्याने नवरी वेदिली. हे भारूड ऐकलं तर भारूड आहे, नाहीतर सगळा भरडा आहे माय बापो. सोंग भोंग अकल मुलकीचा प्रकार हा भारूड नसतो. अहो, आमचे नाथ महाराज सांगतात, गाढवाला जर सोन्याच्या ताटात जेवायला वाढलं तर गाढव काय खात नाही, गाढवाला जर चांदीच्या ताटात जेवायला वाढलं तर ती जात काय खात नाही, आणि गाढवाला जर साध्या पत्तरवाळीत जेवायला वाढलं तर ते काय करतं, अन्न खाली सांडून देतात, पत्तरवाळीच उचलतं. नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. नागव्या नवरीने नवरा नेसिला, नागव्या नवऱ्याने नवरी वेधिली. अन बाबा हो बाबा हो बाबा,
याचं माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, हिचन माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याचं माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, माझं लगीन लावा. याचन माझं लगीन लावा. हिचन माझं लगीन लावा. याचन माझं लगीन लावा. हिचन माझं लगीन लावा. बाबा हो बाबा याचन माझं लगीन लावा. बाबा हो बाबा याचन माझं लगीन लावा.
चला भटजी बुवा, लग्नाची वेळ झाली. चला नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा, चला लवकर. ओ वर धरा की, तुमच्या लग्नात पण असंच धरलं होतं का? ए बाबुल बुवा, खाली बघ, खाली बघ, दिष्ट बिष्ट लावशील मला. हे मामा.
हे वडील आहे. नका धरू.
वर धरा की.
समजवायचं, रडू नको.
बरोबर बरोबर.
ए बाबुल बुवा, खाली बघ. बाबुल बुवा म्हणजे नवरा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सावधान सावधान शुभ मंगल सावधान, सावधान शुभ मंगल सावधान. आली लग्न गती समीप नवरा
मामा.
हे गोनिया मधुपर्क पूजन करा, अंत पाट ते धरा, अंत पाट ते धरा, दृष्टा दृष्ट वंशवरा करिता दोघे करावे उभी वाजते बहु बलबला करणे लक्ष्मीपते मंगलम.
मामा.
बापाला रडू येणार.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. या पंढरपुरात, या वाळके वाडीत काही वाजत गाजत, काही वाजत गाजत. सोन्यात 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 बाशिंग लगीन देवाचं लागलं. सोन्यात बाशिंग लगीन देवाचं लागलं. सोन्यात बाशिंग लगीन देवाचं लागलं.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकाच्या होत्या नवजनी कन्या.
राजा भीमकाच्या
टाकेली रुक्मिणी कधी पंढरी वाण्या.
रुक्मिणी
बाई जोडविला मोती नवलाख चांदला.
भीमकाची कसं वाजत वाजत.
काल मृदुंग ही कीर्ती हर्षाने वाजली.
हर्षाने वाजली.
हर्षाने वाजली.
वाजती.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या वाळके वाडीत, या पंढरपुरात, या वाळके वाडीत काही वाजत गाजत. सोन्याचं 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 बाशिंग लगीन देवाचं लागलं. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.